आपण पाहत आहात Press Media News.
दरोडा आणि चोरीचे गुन्हे उघड, चाळीसगाव पोलिसांची कारवाई. चाळीसगाव तालुक्यातील पातोंडा इथं साठ वर्षीय महिलेस दमदाटी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम जबरदस्तीनं लुटल्याचा गुन्हा अवघ्या बारा तासात उघडकीस आणत चाळीसगाव शहर पोलिसांनी अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी पाच जणांविरोधात कारवाई करण्यात आली असून एक विधी संघर्ष बालक न्याय मंडळाकडे हजर करण्यात आला आहे. दरम्यान खरजई इथं घरफोडी करून एक लाख अडुसष्ट हजार रुपयांचे दागिने चोरणाऱ्या दोघा आरोपींना देखील पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नऊ चार पंचवीस ला एक अ, गुन्हा दाखल झाला होता. अ, ज्या फिर्यादी आहेत अनुसया रघुनाथ माळी यांनी आपल्याकडे ती बी एन एसचे जे नवीन कलम आहे तीनशे चार दोन तीन पाच प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला होता. दरोड्याचं हे कलम आहे की त्यांच्या अज्ञात आरोपीने त्यांचे जे आहे घरात घुसून त्यांच्या अंगावरचे सोन्याचे दागिने आणि काही रोख रक्कम अ, ही अ, काढून नेली होती. तर अशा याच्यातले जे आरोपी आहेत ते अज्ञात होते. तर ह्या अज्ञात आरोपींची सगळी माहिती वगैरे काढून, काही टेक्निकल बाबींचा विचार करून, हे करून, आरोपींची माहिती घेऊन कुठले कुठले असे आरोपी आहेत जे ह्या प्रकारचा गुन्हा करतात किंवा हे करतात, अशा आरोपींचा अ, शोध घेऊन अ, आमचे जे लोक आहेत त्यांनी अ, याच्यामध्ये अमोल कडबा भोसरे वय वीस वर्ष, शरद सुधाकर चव्हाण वीस वर्ष, सुधीर मल्लप्पा चव्हाण वीस वर्ष, चौथा आरोपी त्याचं नाव नका टाकू, हं?
विधी संघर्ष.
आणि एक एक अ, जो आहे हा, हा, आणि अजून एक आहे अभिषेक भोसले आणि एक विधी संघर्षित बालक आहे, त्याचं नाव नाही सांगत कारण ते अलाउड नाहीये.
अभिषेक मिळालेला आहे. अभिषेक मिळाला.
तर अशा लोकांनी ते केलेलं आहे. ही सगळी मंगरूळ तांडा, जिंतूर, अ, परभणी अशी इथली ही अ, आहेत ही अ, जे आहेत आरोपी. तर त्यांच्याकडनं आपण अठ्याहत्तर हजार सहाशे रुपयाचा माल आमच्या लोकांनी अ, याच्यामध्ये हस्तगत केलेला आहे. आमची जी डीबीची सगळी टीम आहे, त्यांचे जे अ, अ, जे आहेत पी एस आय घुले आणि त्यांची टीम आहे, त्याच्यात आश- अ, अजय पाटील, राकेश पाटील, राहुल सोनवणे, योगेश बेलदार, विजय पाटील, नरेंद्र चौधरी आणि आमचे जे त्यांचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत कबाडी साहेब, या सगळ्यांनी मिळून सगळ्यात महत्वाचं बारा तासाच्या आत हा गुन्हा उघडीस आलेला आहे. त्या आरोपीकडनं अ, जे पंचवीस हजार रुपये किमतीचे जे दागिने आहेत, ते पण हस्तगत करण्यात आलेले आहेत.
तर असा हा अ, पहिला दरोड्याचा अ, जो आहे. याचबरोबर दोन अ, या दरम्यानच्या काळामध्ये दोन घरफोड्या देखील आमच्या या टीमने अ, उघडीस आणलेल्या आहेत. तर त्याचे फक्त थोडक्यात तुम्हाला अ, माहिती सांगते. तर एका वेळेस तीन तीन मालमत्तेचे गुन्हे उघडीस आणणं ही खरंच अ, चांगली गोष्ट आहे. अ, एक सात तीन पंचवीस रोजी एक घरफोडी दाखल होती. अमोल माधवराव म्हस्के अ, खरजईचे आहेत, त्यांच्याकडे ही घरफोडी अ, झाली होती. एक लाख अडुसष्ट हजार रुपयाच्या किमतीच्या सोन्याचे दागिने व काही रोख रक्कम अशी अ, घरफोडी दाखल होती. आणि याच्या जे आयओ आहेत ते आमचे प्रशांत पाटील आहेत, त्यांना काही माहिती त्यांनी काढली आणि त्या दरम्यान त्यांनी दोन अ, आरोपींना याच्यात अटक केलेली आहे. एक अक्षय गुलाब कडवे एकवीस वर्ष आणि यश बापू मुलमुले एकोणावीस वर्ष, दोघंही खरजईचेच आहेत, तिथले म्हणजे स्थानिक आहेत. मूळ म्हणजे फिर्यादी अ, आणि अ, आरोपी हे एकाच याच्यामधले आहेत. तर अशी माहिती काढून या दोघांना अ, हे केलेलं आहे, अटक केलेली आहे. अ, आता त्यांची त्यांच्या त्यांच्यावरती यापूर्वीचे पण काही गुन्हे आहेत, तर त्या संदर्भाने पण ते अ, माहिती अ, त्यांनी अ, काढलेली आहे. याच्यातला अठरा हजार किमतीचा जो मुद्देमाल आहे अ, तो अ, अ, सध्या अठरा हजार रुपये जे किमतीचा आहे त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे आहेत आमचे ते नावं येतीलच तुम्हाला याच्यामध्ये सगळे, प्रशांत पाटील, अजय पाटील, हरीश पाटील, आशुतोष सोनवणे आणि आमच्या ज्या महिला कॉन्स्टेबल आहेत सबा शेख, अशांनी ही कामगिरी अ, कबाडी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. अ, सविस्तर नोट देते. घेतली आहे का? परत एक मी कुठे दिली तुम्हाला? मी नाही दिली ना, म्हणून परत एकदा.